मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसू शकतो, अशी शक्यता निर्माण झाली आहे. दक्षिण पश्चिम nagpur विधानसभा मतदारसंघातून fadnavis यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये विजयी होत आमदारकी पटकावली होती. मात्र त्यांच्या निवडणुकीविरोधात काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात निवडणूक याचिका दाखल केली आहे. याचिकेवर नुकतीच अंतिम सुनावणी पार पडली असून न्यायालयाने आपला निकाल सध्या राखून ठेवला आहे. त्यामुळे fadnavis यांची आमदारकी रद्द होते का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. ते कसं या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहता satte pe satta म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. दोन हजार एकोणावीस मध्ये पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis यांनी nagpurच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भाजपचा उमेदवार म्हणून विजयी होत आमदारकी मिळवली. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे मैदानात उतरले होते. निवडणुकीत अपयश आल्यावर गुडधे यांनी fadnavis यांच्या विरोधात निवडणूक याचिका दाखल केली. त्यांच्या मते fadnavis यांनी निवडणूक अर्जात काही माहिती लपवली असून त्यामुळे ही निवडणूक अमान्य ठरवावी अशी मागणी त्यांनी केली आहे. fadnavis यांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ सुनील मनोहर यांनी याचिकेला विरोध करताना महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की निवडणूक याचिका दाखल करताना याचिकाकर्ता स्वतः न्यायालयात उपस्थित राहणे अपेक्षित असते. मात्र प्रफुल्ल गुडधे सुरुवातीच्या टप्प्यावर गैरहजर राहिले होते. त्यामुळे तांत्रिक बाबींवरून ही याचिका फेटाळली जावी असा युक्तिवाद त्यांनी केला. दुसरीकडे गुडधे यांच्या वतीने प्रसिद्ध विधिज्ञ मेहमूद प्राचा यांनी बाजू मांडताना सांगितले की चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुडधे स्वतः न्यायालयात उपस्थित होते आणि त्यांनी आवश्यक कागदपत्रांवर स्वाक्षऱ्या केल्या. मात्र काही प्रक्रियात्मक कारणांमुळे याचिका त्या दिवशी पूर्णतः दाखल होऊ शकली नाही. त्यानंतर सहा जानेवारी रोजी गुडधे काँग्रेसच्या दिल्लीतील बैठकीला गेले होते. त्या दिवशी त्यांच्या वकिलांनी ही याचिका पुन्हा दाखल केली. यामध्ये कोणताही कायदेशीर अपवाद होत नाही असे प्राचा यांनी सांगितले. fadnavis यांच्या प्रकरणाव्यतिरिक्त राज्यातील अनेक भाजप आमदारांच्या विरोधात निवडणूक याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. दक्षिण nagpurचे आमदार गिरीश पांडव, चिमूरचे आमदार भांगडिया, बल्लारपूरचे सुधीर मुनगंटीवार आणि राजुराचे आमदार भोंगळे यांच्या विरोधातही काँग्रेसकडून निवडणूक याचिका दाखल झाल्या आहेत. या सर्व प्रकरणामध्येही काँग्रेसच्या उमेदवारांनी वेळेवर स्वतः न्यायालयात उपस्थित राहिले नाहीत किंवा अर्जातील प्रक्रियात्मक त्रुटी दाखवल्या जात आहेत. त्यामुळे या याचिका तांत्रिक कारणावरून फेटाळल्या याव्यात असा युक्तिवाद भाजपच्या वकिलाकडून करण्यात आला आहे. सर्व युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायमूर्ती प्रवीण पाटील यांच्यासमोर झालेल्या सुनावणीत न्यायालयाने निकाल राखून ठेवला आहे. कोणताही निर्णय दिला गेलेला नसला तरी निकालाची घोषणा होताच महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात खळबळ उडण्याची शक्यता आहे. जर fadnavis यांची आमदारकी रद्द झाली तर ते मुख्यमंत्री पदावर राहू शकणार नाही. त्यांचा राजकीय पायउतार झाला तर राज्यात नव्या राजकीय समीकरणांची शक्यता नाकारता येणार नाही.
त्यामुळे या निकालाकडे केवळ nagpurच नव्हे तर संपूर्ण राज्याचे राजकीय वर्तुळ लक्ष ठेवून आहे. निवडणूक याचिकाच्या निकालानंतर जर न्यायालयाने fadnavis यांची निवड अमान्य ठरवली तर त्यांची आमदारकी तात्काळ रद्द होईल. अशावेळी मुख्यमंत्री पदावर कायम राहण्यासाठी त्यांना पुन्हा नव्याने निवडून येणे आवश्यक ठरेल. दुसरीकडे जर न्यायालयाने याचिका फेटाळली तर भाजपला मोठा दिलासा मिळेल आणि विरोधकांचे आरोपही प्रभावहीन ठरतील. राजकारणात काय होईल याचा नेम नाही. आज निवडणूक नंतरही न्यायालयीन लढाईला सामोरे जावे लागते, हेच या प्रकरणातून स्पष्ट होते. fadnavis यांच्यासारख्या अनुभवी नेत्यावर अशी परिस्थिती येणे हे गंभीर बाब आहे. या निकालाने एकीकडे जनतेच्या प्रतिनिधींच्या प्रामाणिकतेबाबत सवाल उपस्थित होतो, तर दुसरीकडे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेचा मुद्दाही अधोरेखित होतो. न्यायालयाचा निकाल काय येईल हे अजून स्पष्ट नाही. मात्र एक गोष्ट नक्की, महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा एकदा वळणावर उभं आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.